Good morning. सकाळ झालेली आहे आणि आईन तात्या निघाले आहेत रानात kapus वेचायला आणि सचिन भाऊजी, आत्या वगैरे बरेच जण गेलेत तसे पुढे. आणि मावशी, तांदळीवाल्या मावशी मला मदतीसाठी घरी थांबल्या आहेत, कारण स्वयंपाक, मुलांचं आवरणं, बरीच कामं होती. सो त्या मदतीसाठी मला थांबल्या होत्या. हे पहा, मुलं पण उठलेत, बाय बाय करतायत.
ए.
कापसात जा.
गेस करा हा आवाज कुठे ऐकला असताना तुम्ही? शक्यतो नसेलच ऐकला, कारण खूप जुन्या शाळा होत्या जिथे मधली सुट्टी झाल्यानंतर अशी घंटा वाजायची. ते पहा, मामा तळवट घेऊन येतात जेवायला बसायसाठी. तोपर्यंत म्हणलं let's try, kapus किती वजनदार आहे आपण पाहूया. म्हणून मी कापसाचे गोणे डोक्यावर उचलून थोडं चालायचा प्रयत्न केला, पण बरीच जड असल्यामुळे थोडं चालल्यानंतर मी ती गोणी खाली ठेवून दिली. <laughs> त्यानंतर आम्ही तळवट अंतरला आणि त्याच्यावरती आम्ही आमचं जेवण उरकलं. बरेच जण होते, आत्या, मामा, मावशी होत्या, तात्यांच्या दोन बहिणी होत्या आणि बरेच खूप एन्जॉय करत करत आम्ही जेवण उरकलं.
बोल.
आमच्या रानात कुठेही मोठं झाड नसल्यामुळे उन्हालाच बसावं लागलं, बट it's okay.
अगं
जेवण आटोपल्यावरती मी घरी गेली, कारण ऊन भरपूर होतं आणि मी तिथे थांबली तर मुलंही तिथे थांबले असते. सो मुलांसाठी मला परत तात्यांनी घरी सोडवलं आणि परत थोड्या वेळाने मी 4 वाजता चहा घेऊन आले सर्वांसाठी. मस्त असा गरमागरम आल्याचा चहा, जेणेकरून त्यांना सगळ्यांना काम करायला अजून उत्स्फूर्त यावा यासाठी चहा घेऊन आले होते. आणि चहा सर्वांना दिल्यानंतर मीही kapus काढायला सज्ज होणार होते, कारण पुण्यावरून माझे मिस्टर आले होते 4-5 दिवस सुट्ट्या काढून दिवाळीसाठी. सो तेही रानात आले होते kapus काढायला. माझी नणंद आली होती भाऊबीजेनिमित्त. सो त्या, त्यांचे मिस्टर, त्यांचे दोन मुलं, सर्व गँग शेतात असल्यामुळे मी पण शेतात गेले होते. खूप मज्जा आली kapus काढायला, गप्पा मारत मारत खूप एन्जॉय केला तो दिवसही आणि खूप कापूसही काढला आज तर. <laughs> कालपेक्षा जास्त kapus आज काढलाय. पाहताय ना गोणी किती भरली आहे. आणि ताईन दादांची तर तुम्हाला ओळख करूनच देते, एक मिनिट.
हेच ते भाबळसरवरून आलेले अमोल राऊत, तसे बागायत शेतकरी.
आणि सासरवाडीच्या आग्रहा खातीर ते असे kapus वेचण्यात एकदम मग्न असताना त्यांचा चोरून व्हिडिओ काढून आणि ह्या त्यांच्या सौ स्वाती अमोल राऊत.
बिझी मग नाही.
माझ्या मिस्टरांनी पहा कापसाला किती सुंदर शब्दांमध्ये गुंफले.
याला म्हणतात शेतकऱ्याचं पांढरं सोनं.
हा.
कष्टकरी अशा रानात राबून हे असं सोनं पिकवतात. हे सिटीमध्ये नोकरी करणारी माणसांना हे काही ह्या गोष्टीची जाणीव होत नाही. शेतीमध्ये कष्ट करायला शेतकरी लागतो हाडाचा. आमच्याकडे पाहून तुम्हाला समजत.
माझ्या मिस्टरांच्या शब्दशैलीचे कौतुक करावे तितके कमीच आहे. किती सुंदर शब्दांमध्ये त्यांनी कापसाला इंट्रोड्यूस केलं. वाव, शेतकऱ्याचं पांढरं सोनं मस्त आहे ना, ऐकायला सुद्धा कान असे तृप्त होत आहेत.
बघा माझी नणंद किती प्रेमळ आहे. बघा, माहेरचा kapus तोडायला भाऊबीजेच्या निमित्ताने खास आली आहे. भावाच्या ओढीने नाही, कापसाच्या ओढीने.
मरलं गड्या.
बघू बघू चेहरा बघू. हा kapus पडायला लागला.
नाही नाही.
बघू की चेहरा दिखाव तो आपका सुंदरसा मुखडा. आणि हे त्यांचे पतिदेव. हा दादा, सासरचा kapus तोडताना काय अनुभव वाटतोय?
ते सांगा, दोन शब्द बोला.
हा, दोन शब्द बोला जरा. काय वाटतंय तुम्हाला?
काही वाटा ना, पण बोला.
काहीतरी वाटत असेल, विचार न करता बोला, आपल्याकडे टाइम नाहीये. हा बोला लवकर, मला kapus काढायचा आहे.
हो बोला.
काय बोलू?
काय बोलू?
काहीतरी बोला.
काम नाही भारी आहे, सारा चिखल. हाय बाय, काहीतरी करा.
पुढे पुढचा व्हिडिओ घ्या.
जाऊ द्या, सासरच्या प्रेमात निशब्द झालेत.
लेक ज्यावेळेस घरी येते ना तेव्हा ती एकटी कधीच येत नाही. तिच्यासोबत ती आनंद, प्रेम, माया सर्व काही असं घेऊनच येते. आणि ताई तशाच आहेत. ताई आणि त्यांचे मिस्टर इतके प्रेमळ आहेत ना की त्या आल्यावरती ना आमचं शेतच काय तर घरही गजबजून जातं. मिस्टर पण पहा ना, पुण्यावरून डायरेक्ट शेतात kapus काढायसाठी आलेत. कारण त्या आल्यावर एक वेगळीच एनर्जी संचारते आमच्यात आणि आम्ही असं उत्स्फूर्तीने काम करायला सज्ज होतो जणू. त्यांनी पहा किती kapus काढलाय, दमून आलेत अक्षरशः, घरी सकाळपासून जेवले सुद्धा नाहीयेत, पण तरी सुद्धा मस्त मजा येते.
अरे हो,
तुम्हाला एक सिक्रेट सांगायचंय, कुणाला बोलू नका.
हळू बोलू का? सगळ्यात जास्त kapus आमच्या सचिन भाऊजींनी तोडलाय.
खूप मेहनत केली त्यांनी.
खरं तर मेहनत सर्वांनीच केली आहे, पण सचिन भाऊजींचं स्पेशल कौतुक करावं वाटलं, कारण दर 15 दिवसांनी कोण स्पेशली लोणीवरून इकडे येईन kapus काढायला शेतात? मला तरी नाही वाटत कोणी सहसा येईन, पण ते येत होते, म्हणून त्यांचं स्पेशल कौतुक. खरं तर ते खूप गमतीशीर स्वभावाचे आहेत.
ए दीपाली, अगं kapus 100 एकराच्या पलटाच्या मालकाची झाली पोरींची पाठ.
आयुष्यातला प्रत्येक क्षण भरभरून जगायला आणि प्रत्येक मोमेंट आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये कॅप्चर करायला मला प्रचंड आवडतं. <laughs> अगस्त्य सोहमला पण व्हिडिओ शूटिंग करायचं क्रेज होतं थोडंसं, म्हणलं जरा तुम्ही पण करा शूटिंग. सो त्यांनी आता कॅमेरा घेतला होता आणि आमचा kapus काढून, म्हणजे डन नव्हता झाला, पण ठीक आहे, 15 दिवसांसाठी पोस्टपोन झाला होता. इथून पुढचा kapus 15 दिवसांनी काढायचा. सो आम्ही निघालो होतो आता घरी, पण हे काय, माझ्या पायाला तर चिखल लागलाय. पण it's okay, चिखलात चालायची मजा पण वेगळीच असते, हे मला आज कळाले. खूप वेगळे वेगळे अनुभव घेत घेत हा प्रवास चाललाय माझा. सो माझा प्रवास तुम्हाला कसा वाटतोय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमचं शेत, ह्या कापसाची शेती आधी कशी दिसत होती हे मी तुम्हाला आता फक्त फोटोजमधून दाखवते, कारण त्या मी व्हिडिओज काढल्या नव्हत्या. सो तुम्हाला मी त्या फोटोज, म्हणजे कापसाचं छोटं रोप ते नंतर किती मोठं झालं, खरं तर मुळात ते एकदम हिरवंगार असतं, पण ज्यावेळेस kapus यायला लागतो तेव्हा ते सुकत सुकत जातं. आता आमचा kapus सध्या तुम्ही बघितला ना, तो शेवटच्या स्टेजला आलाय. सो त्यामुळे एवढी झाडं सुकलेली आहेत. हे बघा, घरी आल्यानंतर आम्ही kapus गोण्यांमध्ये भरलाय. सो जेव्हा त्याला बाजार येईन तेव्हा विकता येईन, तोपर्यंत हा असाच स्टोर रूममध्ये ठेवला जाईन. सो बघा, तुम्हाला दाखवते. हा सचिन भाऊजींचा मुलगा आहे, तो बघ छोटे छोटे रोपं दिसतात, त्याच्यानंतर थोडी अजून वाढली आहेत. आणि ही थोडीशी एक झलक व्हिडिओची जी काढली होती मोबाईलमध्ये लकीली. सो तुमच्यासाठी मी, किती छोटे छोटे रोप आहेत ना, असंच हळूहळू हळूहळू प्रत्येकाचं आयुष्य फुलत फुलत जातंय, है की नाही? आणि या कापसाप्रमाणे बहरो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. आणि त्यासोबतच मी आजचा vlog इथेच एंड करते. सो पुन्हा भेटूया आपण. See you in the next vlog. Bye bye.